ऐ तो मरा फरेडा हेडा हेडा फरेडा हा अमर बेटीच सोन हे अमर गोडा बो देखामी अरे हे देचाची हे हा फरेडा हा फरेडा हे हेन पतेसे हे हा फरेडा मुनी मेजस ता किरोम हे हा फरेडा हेता हा फरेडा हा काय तो आयबे मुजस काय जो यार हार आमने बत करन तो को कांताच मुताची हाय दे न पने काम ला या को सो तो रेया हे काकास फरेडा मत तो को सो तो तू ऐगा मत তুই আর আমনে

এটা সব করে যা মনটাকে কইতেছে করতে আসে না হ্যাঁ ইতে হই এটা তো কথা ওই ওই না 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 I'm here, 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 i am here i am here i am i am i am i i am i